विद्यासागर मुनी महाराजांच्या पादप्रक्षालनानंतर पाव पवित्र पावन झालेली ही तपोभूमी मजरेवाडी. सोळाव्या शतकामध्ये विद्यासागर महाराज या भूमीमध्ये तपश्चर्या करत होते. बादशहा अकबराच्या काळामध्ये ज्यावेळेस दिल्लीमध्ये जैनांवर संकट आलेलं होतं, त्यावेळेस ते संकट निवारण करण्यासाठी विद्यासागर मुनी महाराजांनी आपल्या तपो तपाच्या बलाने रात्रीमध्येच सर्व श्रावकांना इथून दिल्लीला घेऊन गेले. विद्यासागर मुनी महाराजांचे अस्थिकलश व ताम्रपट याच ठिकाणी सापडलेलं. तिथे या चरण पादुका.